पुणे कारागृहाला पडलेला अवघड प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने लक्ष देऊन बघा. जर वर्तुळाचा परिघ व वर्तुळाचे क्षेत्रफळ यांचे प्रमाण 2:7 असेल तर वर्तुळाचा परिघ काय होता सांगा. वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ प्रमाण 2:7 म्हणजेच मांडताना 2/7. परिघाचं सूत्र आहे 2 पाय आर आणि क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर चा वर्ग. मग आता काय होतं बघा, हे जागेवर कॅन्सल होतात, हा पाय हा पाय कॅन्सल झाला, इकडे केला जातो तिरका गुणाकार, 7 गुणुले 2 7 दुनी 14 भागिले हा राहिलेला 2, मग बे एक बे आणि बे साती 14, आर चा वर्ग म्हणजे इथं आर 2 होते, मग इथला आर आणि इथला आर कॅन्सल झाला, उरला आर आणि आर बरोबर काय उरलं तर 7, मग आर म्हणजे असती त्रिज्या, मला त्रिज्या मिळाली 7. मग आता प्रश्नामध्ये ऑप्शन काय होते तर विचारलेला वर्तुळाचा परिघ आणि ऑप्शन दिलेला 14 पाय. आता वर्तुळाचा परिघ 14 पाय असू शकतो का? तर वर्तुळाच्या परिघाचं सूत्र बघा इथं सरळ लिहिलंय 2 गुणुले 22 छेद 7 गुणुले आर म्हणजे 7, 7 ला 7 कॅन्सल आणि 22 दोन्ही किती आलं 44. तर ह्या 14 पायचं बी उत्तर 44च निघतंय. कसं तर 14 गुणुले 22 छेद 7, 7 1 7, 7 दुनी 14 आणि 22 दुन 44, म्हणजे फक्त ऑप्शन उलटे पुलटे केले होते, बाकी वेगळा प्रश्न अवघड नव्हता, एकदम सोपा प्रश्न, एकदम सोप्या संकल्पनेनं. चला thank you.